Palghar जिल्हा महाराष्ट्राचा की गुजरातचा? महामार्गावरच्या हॉटेल्सना मराठीचं वावडं, गुजराती पाट्यांविरोधात मनसैनिक आक्रमक. दुकानावरच्या या पाट्या पाहून तुम्हाला गुजरातमध्ये गेल्यासारखं वाटेल, मात्र या पाट्या आहेत पालघर जिल्ह्यातल्या. पालघर जिल्ह्याच्या हद्दीतील घोडबंदर ते अच्छडपर्यंतच्या अनेक हॉटेलवर गुजराती भाषेतील पाट्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यात महामार्गावरून प्रवास करताना आपण गुजरातमध्ये असल्याचा भास होतो. त्यामुळे पालघर महाराष्ट्राचं आहे की गुजरातचं असा सवाल उपस्थित केला जातोय.
मराठी अमराठीचा मुद्दा जो आहे तो गाजत असताना त्याला हॉटेल व्यावसायिकांनी कुठेतरी केराची टोपली जी आहे ती दाखवलेली आहे. एका हॉटेलची पाटी जी आहे ती काढण्यात मनसेने आपला पुढाकार घेतलेला आहे आणि प्रशासन अजूनही कुठली भूमिका घेतलेली नाहीये. त्यामुळे मनसे मात्र रस्त्यावर उतरलेली आपल्याला बघायला मिळत आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्गालगतच्या मीरा रोडमध्ये हिंदीच्या सक्तीविरोधात आंदोलन होत असतानाच महामार्गाच्या गुजरातीकरणाकडे मात्र सपशेल दुर्लक्ष केलं जातंय. गुजराती पाट्यांविरोधात पालघर जिल्ह्याच्या कामगार आयुक्त कार्यालयाकडून कारवाई केली जात नसल्याची टीकाही केली जातीये. आता मनसैनिकांनी गुजराती पाट्यांविरोधात आक्रमक भूमिका घेऊन या पाट्या हटवायला लावल्या आहेत.
आम्ही मागच्या महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे या प्रशासनाला, परंतु प्रशासनच्या या नाचक्कीपणामुळे आज आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक हॉटेलला जाऊन मनसे स्टाईलने इशारा दिला.
दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही गुजराती पाट्यांच्या या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे.
Palghar आणि परिसरामध्ये ज्या पाट्या आहेत त्या बहुतांश गुजराती भाषेतल्या पाट्या आहेत, त्यावर कारवाई मात्र केली जात नाही प्रशासनाकडनं, असं एक
मी पालघर कलेक्टरशी बोलतो आणि एस पीशी बोलतो, आपली प्रेस झाली की बोलतो.
एकीकडे वंदे भारत एक्सप्रेसला वलसाडमध्ये थांबा देण्यात आलाय, मात्र वाढवण बंदरासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प ज्या ठिकाणी उभा राहतोय त्या पालघरमध्ये मात्र वंदे भारत एक्सप्रेसला थांबा नसल्यानं स्थानिकांमधून संताप व्यक्त होतोय. तर दुसरीकडे याच पालघरमध्ये गुजराती पाट्या लावून मराठी द्वेषाचं बीज कोण पेरतंय, तसंच मराठी पाट्या लावण्याचा जी आर असताना शासनाच्या नियमांची पायमल्ली कोण करतंय असा सवालही उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.